नमस्कार, संजय ॲस्ट्रोमध्ये मी संजय तुमचं मनापासून स्वागत करतो. माझ्या सर्व दर्शकांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. प्रथमतः शिवशंकराला वंदन करून आपण आजचा जो काही चार्ट बघणार आहे, जी पत्रिका बघणार त्यावरती विश्लेषण करू. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो ही गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शंभो हर हर महादेव. चला तर आपण विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय असा आहे की आपण बघत असतो आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरात असू द्यात किंवा इतरत्र असू द्या, काही लोकांना वारंवार काही समस्यांना तोंड द्यावं लागतं, आजाराला तोंड द्यावं लागतं, त्यांच्यावरती कुठला तरी कलंक लागतो, डाग लागतो. तर या गोष्टी का घडत असतात? आणि सगळ्यात महत्त्वाचा हा टॉपिक चालू करण्या अगोदर मी तुम्हाला एक नम्रतेची विनंती करतो की <clears throat> जशा बारा राशी आहेत, बारा महिने आहेत, प्रत्येक मासाचं एक वेगळं काहीतरी निसर्गाने निर्माण केलेलं आहे. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टी या बारा राशीच्या चक्रामध्ये किंवा बारा महिन्यामध्ये सगळ्या घडत असतात. तेव्हा सर्वांना नम्रतेची विनंती की आता श्रावण मास चालू आहे, ऊन पावसाचा खेळ सुरू आहे, हिरवळ सगळीकडे दाटलेली आहे, नदी नाले भरभरून असे खळखळून वाहत आहेत. म्हणजेच निसर्गाने एक वेगळा बदलाव निर्माण केलेला आहे आणि त्या बदलावाला आपण फेस करत असताना काही निसर्गाचे नियम असतात, त्या नियमानुसार आपण चालणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आतापर्यंत आपण ऐकत आलोय किंवा अनुभवतोय की श्रावण महिन्यामध्ये मांसाहार जी करत असतात त्या लोकांनी मांसाहार करू नये. बाहेरच्या भाज्या असतात <clears throat> मार्केटमध्ये त्या व्यवस्थित बघून घ्याव्या, कारण आता निसर्गात हिरवळ निर्माण झालेले आहे, रिमझिम पाऊस पडत असतो किंवा धोधो पाऊस पडत असतो, शक्यतो सूर्यप्रकाश जास्त मिळत नाही, त्यामुळं भाज्या ओलावा निर्माण झालेला असतो. सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे त्याच्यावरती आपण म्युकर म्हणजे बुरशी म्हणतो, बुरशी तयार झालेली असते, छोटे छोटे कीटक असतात, आळ्या घालत असतात, त्याच्यातून म्हणजे अंडी असतात, त्या अंड्यातून आळे निर्माण होत असतात. असे काही प्रादुर्भाव निसर्गात निसर्गाच्या नियमानुसार होत असतात. तेव्हा या महिन्यात शक्यतो जड अन्न खाऊ नका, पचनक्रिया बिघडत असते. ज्या सूर्याला आपण आत्मकारक मानतो त्याच्याकडे एक वेगळी शक्ती असते, एनर्जी असते. ती एनर्जी म्हणजे तुम्हाला सांगायचं, जे ब्रह्मांडी ते अंगी, जे अंगी ते ब्रह्मांडी, हा सगळा या विश्वाचा, या परमेश्वराचा खेळ आहे, अद्भुत शक्ती आहे.
तो विषय वेगळा आहे, त्या विषयावर मी तुम्हाला नंतर बोलणारच आहे. पण शक्यतो तुम्हाला विनंती आहे की जड अन्न खाऊ नका. फळे किंवा भाज्या आपण खात असताना ती मिठाच्या पाण्यात धुवा आणि स्वच्छ करा, स्वच्छ करून खा, जेणेकरून तुम्हाला कुठल्या आजाराला सामोरं जावं लागणार नाही. चला ठीक आहे. तर आजची जी पत्रिका आपण बघणार आहे, काही लोकांना वारंवार आजार निर्माण होत असतात. कफ असू द्यात, सर्दी असू द्यात, खोकला असू द्यात, अस्थमा असू द्यात, दमा असू द्यात किंवा क्षयरोगासारखे रोग निर्माण होतात. तर हे का होतं? किंवा त्या माणसांची मानसिकता खराब होते, बुद्धी चंचल होते, अस्थिर राहतो माणूस. तर त्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये, नाडी ज्योतिषमध्ये जे ग्रह दिलेले आहेत ते ग्रह कशा पद्धतीने बसलेले आहेत त्याचा त्या व्यक्तीवरती तशा पद्धतीचा परिणाम होत असतो, ते आपण आज बघूयात. गुरु म्हणजे स्वतः जातक गुरु ज्युपिटर. ज्युपिटर म्हणजे जीवकारक आहे. आपण ज्युपिटरकडून किंवा आपण गुरुकडून ऑक्सिजन बघतो, प्राणवायू बघत असतो. आणि पत्रिका बघत असताना ज्या ठिकाणी गुरु आहे त्या ठिकाणी त्या समोर आपल्या समोर जो जातक असतो, ज्याची पत्रिका बघतो त्याला आपण तिथे ठेवत असतो. म्हणजे जीवापासून आपण सगळ्या गोष्टी बघत असतो. तर जीवाबरोबर म्हणजे गुरुच्या युतीमध्ये जर कुठे चंद्र आला एक पाच नऊ, तीन सात अकरा किंवा दोन बारा मध्ये चंद्राची युती झाली तर माणसाला अशा काही समस्याला तोंड द्यावं लागतं, अशा काही आजारांना तोंड द्यावं लागतं. कारण चंद्र हा मनाचा कारक आहे, चंचलतेचा कारक आहे. चंद्र हा द्रव आहे. चंद्रापासून आपण, चंद्र हा शीतल आहे, थंड आहे. आपण एवढीच कारकत्व बघूया. चंद्र मुवमेंट आहे, चंद्र बदलाव आहे, बदल घडवत असतो, चंचलता आहे चंद्राकडे. तर आपण गुरु आणि चंद्र यांची म्हणजे जीव आणि चंद्रमा चंद्रमा यांची जर युती अशा जातकाच्या पत्रिकेत असेल तर अशा जातकाला वारंवार काही आजारांना तोंड द्यावं लागतं, सामोरं जावं लागतं. मग अशा जातकाला कफ होतो, मी मगाशी सांगितलंय, सर्दी होते, ताप येणं, कणकणी येणं, छोट्या मोठ्या व्हायरल इन्फेक्शन्स लवकर पकडणं, म्हणजे अशा जातकाची जी रोगप्रतिकारक क्षमता असते ती कमी जास्त होत असते, चंचल असते. आणि जर चुकून राहू राहू महाराज जर या युतीत सामील झाले तर राहू काय करतो, संक्रमण करतो, प्रत्येक गोष्ट वाढवतो, प्रत्येक गोष्ट आकस्मिकपणे त्याच्यात बदलाव करतो, दूरवर काहीतरी तो करत असतो, काहीतरी मोठं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेस अशा जातकाला फार मोठ्या आजाराला सामोरे जावं लागतं. ह्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे उपाय आहेत. तो उपाय कशा पद्धतीने करायचे, प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पाणी जे आहे, पाणी थोडंसं कोमट करून प्यावं. हा सल्ला नाही, हा पण एक उपाय आहे. पाण्याचा आदर करावा, जेवढं हवं आहे तेवढं पाणी प्यावं. पाणी पित असताना मनात सात्विक भावना निर्माण करावी. कुठल्याही पद्धतीची मनात चंचलता नको आहे, मनात नैराश्य नको आहे, मनात इतरांच्या बद्दल वाईट कल्पना नको आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही करायचा आहे. श्रावण महिना आहे, श्रावण महिन्याच्या मी आज पहिल्या सोमवारी <clears throat> हा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करतोय, कारण काही लोकांना आपण आता बघत असतो आजूबाजूला खूप व्हायरल इन्फेक्शनमुळं त्यांच्या शरीरातल्या पेशी कमी झालेल्या आहेत किंवा जास्त झालेले तांबड्या पांढऱ्या पेशी असतात, त्याच्यापासून डेंग्यू, मलेरिया अशा वेगवेगळ्या <clears throat> chikungunya असल्या रोगांना सामोरं जावं लागतं. तेव्हा अशा जातकांची तुमची तुम्ही पत्रिका बघा, जर तुमचा योग चंद्रगुरु बरोबर असेल तर तुम्हाला नक्कीच हे प्रॉब्लेम होत असतील किंवा सांधेदुखी असते, ॲसिडिटी होते, ढेकरत असतात, अपचनक्रिया बिघडत असते. आपण चंद्रापासून समुद्रही बघतो, अमावस्या, पौर्णिमा, भरती, ओहोटी ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या पद्धतीच्या आहेत. तेव्हा आणि दुसरी गोष्ट, हे एवढी पत्रिका बघितल्यानंतर आपण फक्त एवढं सांगू शकतो, याच्यापेक्षाही वेगळ्या पद्धतीनं प्रिडिक्शन करता येतं. गुरु आणि चंद्र, गुरु आपण विष्णू, चंद्र पार्वती, विष्णू पार्वतीचा हा योग आहे, याला गजकेसरी योग म्हणतात. आपण वेगळ्या पद्धतीनं जर पत्रिका बघू किंवा शुक्र कुठं बसलाय, शनी कुठं बसलाय, मंगळ कुठं आहे, मंगळ म्हणजे आपण शरीर म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तो भाग वेगळा आहे. तर हा गजकेसरी योग आहे. गजकेसरी योग म्हणजे गज म्हणजे हत्ती, केसरी फेटा राजा, म्हणजे हत्तीवरती जो स्वार होतो असा राजाचा हा योग आहे. आणि गजकेसरी योग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, गजकेसरी योग तुम्हाला कशा पद्धतीचं फलित देतो. मी आजचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आत्ताच्या वातावरणानुसार, आता श्रावण चालू आहे आणि आत्ताचं जे नक्षत्र आहे ते अश्लेषा आहे, अश्लेषा नक्षत्र आहे. सत्तावीस नक्षत्र असतात, ही अशा पद्धतीची नक्षत्र असतात. त्या नक्षत्रामध्ये तशा तशा पद्धतीचा त्याचा नक्षत्र, त्या नक्षत्राचा स्वामी कोण आहे, मास कुठला चालू आहे, सगळ्या गोष्टीचं गोळाबेरीज करून कॅल्क्युलेशन करून जो ज्योतिषाच्या नियमानुसार मी आजचा जो विषय तुमच्यापर्यंत सादर केला तो विषय आहे. तेव्हा अशी ज्या जातकाची पत्रिका असेल त्यांनी स्वतः खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे आणि स्वतःचा जीव एकदम छान प्रफुल्लित ठेवणं आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान जे काही उपाय सांगितलेत ते उपाय समजा, त्याला सल्ला समजू नका, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हाला तुमची पत्रिका बघायची असेल, तुमच्या पत्रिकेमध्ये कशा कशा पद्धतीचे योग आहे, तुम्हाला कुठल्या आजाराला सामोरं जावं लागणार आहे किंवा कुठला आजार उद्भवू शकतो भविष्यात, याची कल्पना आपल्याला पत्रिका बघितल्यानंतर येते. तेव्हा तुम्हाला जर तुमची पत्रिका बघायची असेल, तुमच्या आयुष्यातले चढ उतार बघायचे असतील, वैवाहिक सुख असेल, व्यावसायिक असेल, व्यावसायिक अडचणी असतील, नोकरीच्या अडचणी असतील, घरामध्ये काही अडचणी असतील किंवा पुत्र सौख्य मिळत नसेल, अशा बऱ्याच समस्या असतात. अशा समस्या कशामुळे निर्माण झाला हे पत्रिका बघितल्यानंतर कळतं. तेव्हा तुम्हाला तुमची पत्रिका बघायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता. अपॉइंटमेंट घेत असताना ज्या काही फीज आहे वगैरे ते मी फोनवरती आम्ही बोलत असतो आणि तशा पद्धतीची वेळ देतो. वेळ देऊन वेळ दिल्याशिवाय कुणीही येण्याचा प्रयत्न करू नका किंवा फोनवरती कुठलीही समस्या विचारू नका. फोनवर जर तो व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपवर तुम्हाला वेळ पाहिजे असेल तर तुम्ही वेळ मागून घेऊ शकता, तुम्ही तुमची पत्रिका पाठवू शकता किंवा तुमचं जन्म वेळ आणि जन्म तारीख एवढं जरी पाठवलं तरी आपल्याला पत्रिका बनवता येते. पण पत्रिका बनवण्यासाठी आणखीन वेगळ्या प्रोसेस असतात. तुमच्याकडे जर तुमची पत्रिका असेल तर उत्तम, नसेल तर आम्ही बनवतो. तर तुम्हाला अशा काही समस्या असतील, असे काही प्रॉब्लेम असतील, अशा काही समस्यांना तोंड द्यावं लागत असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला भेटा. त्या समस्येवरती योग्य ते उपाय देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. धन्यवाद.